आज या वयामध्ये सुद्धा त्यांच्याशी सुसंवाद साधण्याची संधी तुम्हाला मला सगळ्यांना मिळाली. बाबांचं आयुष्य हे विधायक कामाच्यासाठी प्रोत्साहन देण्याचं, सत्याचा पुरस्कार करण्याचं, अन्याय असेल लोकशाहीच्या चौकटीमध्ये राहून प्रसंगी संघर्ष करायचा यासाठी गेलेलं होतं. हे सगळं जात असताना त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं सबंध लक्ष जो घाम गाळतो, कष्टकरी आहे, त्याच्या जीवनामध्ये स्थिरता कशी येईल यासाठीच होतं. आज कामगारांच्या संघटना जगामध्ये अनेक आहेत, महाराष्ट्रात भारतात आहेत, पण त्याच्यातला असंघटित कामगार जो आहे, जो मर्यादित संख्येत आहे आणि ज्याला आधार नाही, अशांच्या मागं उभं राहणं हे कर्तव्य समजून बाबांनी उभ्या आयुष्यावर केलं. आणि या कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये एक स्थिरता आणण्याच्यासाठी काही घटक घेतले, राबवले, यशस्वी झाले. आणि महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर इथं जो त्यांना त्याच्या जीवनात स्थिरता देण्याच्यासाठी बाबासाहेबांचं योगदान हे कधी आपल्याला विसरता येणार नाही. हे सगळं करत असताना प्रश्नाला सुद्धा ते नेहमी साथ घातला. मला आठवत आहे, एक खात्याची जबाबदारी होती आणि अकोला जिल्ह्यामध्ये पिण्याच्या पाण्यावर उपेक्षित समाजाच्या लोकांच्या हल्ले झाले आणि हे हल्ले झाल्याच्या नंतर पिण्याच्या पाण्याच्यासाठी मार खावा लागतो, ही स्थिती योग्य नाही आणि त्यासाठी एक जनमत तयार केलं पाहिजे हे सूत्र बाबांनी मनामध्ये घेतलं आणि अकोल्याला जायचा निकाल घेतला. मी स्वतः